नाही, एक तर म्हणजे आत्तापर्यंत मी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अटेंड केले होते, पण हे पहिल्यांदाच मी विश्व मराठी साहित्य अटेंड करतोय. हे चौथं विश्व मराठी साहित्य संमेलन आहे. त्यामुळे आणि हा हे जे अंदमानला होत आहे ना, हे म्हणजे खूपच नाविन्यपूर्ण आहे, कारण यावर्षी सावरकरांची पन्ना पन्नासावी पुण्यतिथी साजरी होते. त्यामुळे सावरकरांनी जिथे त्यांचा जन्म घालवला आणि शिक्षा भोगली त्या ठिकाणी आम्हाला यायला मिळालं, त्यामुळे खूपच आनंद आला आणि आमचा ऊर भरून आलेला आहे. आणि आल्यावर आम आमचं चांगल्या चांगल्या प्रकारे इथे स्वागत झालेलं आहे आणि व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था तशी उत्तम झालेली आहे, छान झालेली आहे.
Thank you. अनुभव अतिशय छान आहे. एक नवीन पद्धतीच्या ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळालेल्या आहेत. वास्तविक तसा साहित्याशी फार संबंध नसताना सुद्धा आम्ही ह्या साहित्य संमेलनाला आलेलो आहोत, कारण एकतर अंदमानला आहे, एक सावरकरांबद्दल असलेलं प्रेम आणि त्यानिमित्ताने निरनिराळ्या सेलिब्रिटींच्या होणाऱ्या ओळखी, त्याबद्दलची होणारी माहिती ह्या निमित्ताने आम्हाला बघायला मिळणार आहे. आणि अतिशय गेले दोन दिवस आम्ही ह्या ठिकाणी आहोत आणि उत्तम व्यवस्था आहे आणि फार छान पद्धतीने हे कार्य होत आहे. असं वारंवार लोकांना बघायला मिळावं, लोकांनी इथे यावं आणि त्याचा अनुभव घ्यावा अशी एक आमची इच्छा आहे.
मी इस्लामपूरहून आलोय. इस्लामपूर तालुका वाळवा, जिल्हा सांगली इथून मी आलोय. अतिशय चांगलं हे साहित्य संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि सावरकरांनी जिथं प्रामुख्याने ही काळ्या पाण्याची शिक्षा भोगली त्या भूमीत हे साहित्य संमेलन होत आहे. ही अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बाब आहे. आम्ही प्रामुख्याने इस्लामपूरहून सात लोक या साहित्य संमेलनासाठी आलोय आणि हे साहित्य संमेलन या अंदमानला होतं आहे, ही अतिशय आनंदाची बाब आहे. अतिशय आनंदाने या ठिकाणी आमची पहिल्यांदाच विमानातून ज्यावेळी आम्ही खाली इथं उतरलो त्यावेळी या अंदमानच्या मराठी साहित्य परिषदेनं अत्यंत चांगलं आमचं स्वागत केलं आणि इथली व्यवस्था ही प्रामुख्यानं आम्हाला अतिशय आनंददायी वाटते आहे.
सावरकरांच्या जाज्वल्य देशप्रेमाबद्दल सगळ्यांना माहितीच आहे, पण त्यांचं साहित्य हे सुद्धा तेवढंच साहित्य गुणांनी परिपूर्ण असं होतं. सावरकरांनी मराठीमध्ये इंग्लिश शब्दांना खूप सारे प्रतिशब्द दिलेले आहेत, जसं की रेल्वेसाठी अग्नी रथ वगैरे. त्यासारख्या ही जी त्यांची मराठी भाषेबद्दलची जी जाणीव आणि प्रेरणा आहे, त्यामुळे अंदमानसारख्या ठिकाणी सावरकरांच्या ठिकाणी साहित्य संमेलन होणं हा खरोखर एक मणिकांचन योग आहे असं मला वाटतं आणि म्हणून आम्ही ठरवलं की या संमेलनाला अवश्य जायचं.
सावरकरांचं व्यक्तिमत्व अतिशय म्हणजे स्वातंत्र्य सेनानी म्हणून सुद्धा ते आहेच, पण साहित्यिक म्हणून त्यांनी जे लिहिलं माझी जन्मठेप, त्याच्याविषयी ते वाचल्यानंतर एक जे चित्र मनात होतं म्हणजे काळ्या पाण्याची शिक्षा आणि हे म्हणजे ते आत्ता आपण इकडे आल्यानंतर ते पाहतो तेव्हा ते डेफिनेटली त्या काळात त्यांनी ते कसं एक्सपिरियन्स त्यांचा असेल आणि त्यांनी जी त्या शिपमधून उडी मारली, मार्सेलिसची जी त्यांनी उडी मारली, त्याचं जे आत्ता आपण या बोटीतून प्रवास करताना तो अनुभव घेतल्याचा अनुभव आम्हाला इथे मिळतोय की त्यांनी हे कसं केलं असेल, खरंच ही विलक्षणच गोष्ट आहे. कारण हा समुद्र एवढा म्हणजे भयंकर आहे की तो आणि एवढा डीप आणि प्रचंड विस्तार आहे त्याचा, आणि त्यात ते पोहून त्यांनी उडी मारून केवढं धाडस त्यांचं असेल याबद्दल निश्चितच आपल्याला कल्पना करवत नाही.